देवघरात चुकूनही ठेवू नका या पाच वस्तू. नमस्कार मित्रांनो, पूजा घरात कधीही चुकूनही या पाच वस्तू ठेवू नका, कारण या वस्तू घरात समृद्धी आणि सुख शांतीमध्ये अडथळा निर्माण करू शकतात. पूजा घर हे घरातील सर्वात पवित्र स्थान मानले जाते, जिथे आपण मन शांत करण्यासाठी देवाचे ध्यान करतो, प्रार्थना करतो. ही जागा सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, जे संपूर्ण घरात पसरते. म्हणूनच पूजाघर नेहमी स्वच्छ, सुसज्ज आणि नकारात्मकतेपासून मुक्त ठेवावे लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणत्या अशुभ वस्तूंचा पूजाघरात प्रवेश असू नये आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या देवघरात असल्या पाहिजेत, ज्यामुळे तुमच्यावर महालक्ष्मीची कृपा सदैव राहील. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमच्यावरही माता लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहावा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. पूजा घरात अशुभ मानल्या जाणाऱ्या गोष्टी. नंबर एक, तुटलेल्या मूर्ती आणि फाटलेले फोटो. खंडित तुटलेल्या मूर्ती किंवा खराब झालेल्या देवतांचे फोटो देवघरात ठेवू नये. अशा मूर्ती किंवा फोटोमुळे पूजा निष्फळ ठरते आणि घरात नकारात्मकता निर्माण होते. या वस्तूंना नदीत विसर्जित करावे. विशेषतः एका देवाची एकाहून अधिक मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. नंबर दोन, रौद्र रूपातील मूर्ती किंवा फोटो. हनुमानजीचा रौद्र अवतार किंवा भगवान शंकराचे नटराज रूप घरात तणाव व कलह वाढवते. अशा मूर्ती देवघरात न ठेवता शांत मूर्ती निवडा. नंबर तीन, फाटलेले धार्मिक पुस्तक, तुटलेले तांदूळ. फाटलेल्या ग्रंथांना पूजेसाठी वापरू नये, ते विसर्जित करावेत. खंडित अक्षत देवाला अर्पण करू नये. नंबर चार, पितरांचे फोटो. पितरांचे फोटो देवघरात ठेवणे वर्ज्य आहे, ते घरातील इतर ठिकाणी ठेवावे. नंबर पाच, तुटलेली पूजेची भांडी. तुटलेली दुपटी, ताट, घंटा वापरणे निषिद्ध आहे. अशा वस्तू काढून टाका, अन्यथा आर्थिक अडचणी, घरगुती भांडणे वाढू शकतात. नंबर सहा, माचीस व जळलेल्या काड्या. धूप दीप लावल्यानंतर माचीस देवघरात ठेवू नका, हे वास्तुदोष निर्माण करते. नंबर सात, भोग किंवा प्रसाद तसाच ठेवणे. देवाला भोग अर्पण केल्यानंतर तो ताबडतोब काढून सर्वांना वाटावा. तसेच पूजा झाल्यानंतर सुकलेली फुले कोपऱ्यात न ठेवता टाकून द्यावी. देवघरात लोखंडी वस्तू देखील ठेवू नका. नंबर आठ, फाटलेले देवाचे वस्त्र किंवा आसन. अशा गोष्टी कर्जबाजारीपणाकडे नेतात. देवासमोर फाटकी वस्त्रे किंवा आसन वर्ज्य करावीत.
नंबर नऊ, एकच देव अनेक मूर्ती. एकाच देवतेच्या अनेक मूर्ती ठेवल्यास पूजेमध्ये बाधा निर्माण होते. विशेषतः दोन शिवलिंग एकत्र ठेवू नये. नंबर दहा, देवघरात घड्याळ ठेवू नका. यामुळे पूजेमध्ये अडथळा आणि अशुभ परिणाम होतो. नंबर अकरा, निर्माल्याचा साठा करू नका. जळलेल्या अगरबत्तीचे पॅकेट, वापरलेली फुले, सुके हार इत्यादी वस्तू देवघरात जमा करू नका. हे वास्तुदोष व दरिद्रतेचे कारण बनतात. नंबर बारा, एकाहून अधिक शंख ठेवू नका. घरात फक्त एकच शंख ठेवावा. अधिक शंख ठेवल्यास धनहानी होते. आता पाहूया देवघरात ठेवावयाच्या शुभ वस्तू. नंबर एक, शंख. भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक. शंख फुंकल्याने घरात सुखशांती आणि समृद्धी येते. नंबर दोन, कलश. कांस्य किंवा तांब्याचा कलश, त्यात जल, पान सुपारी, आम्रपर्ण आणि नारळ ठेवावे. यावर स्वस्तिक आणि मौली बांधावी. नंबर तीन, गंगाजल. चांदी किंवा पितळ पात्रात गंगाजल ठेवा. रोज देवघरात शिंपडल्याने पवित्रता आणि धनसंपत्ती वाढते. नंबर चार, घंटी. देवघरात लहान किंवा मोठी घंटी ठेवा. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि चित्त एकाग्र होते. नंबर पाच, स्वस्तिक चिन्ह. स्वस्तिक हे महालक्ष्मीला प्रिय मानले जाते. ते देवघरात अथवा पूजेच्या थाळीत नक्की असावे. नंबर सहा, मोरपीस. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी. श्रीकृष्णाला प्रिय असल्याने देवघरात ठेवले जाते.
नंबर सात, गोमूत्र आणि गोघृत. शुद्धता आणि धार्मिकता यांचे प्रतीक. पूजेमध्ये वापरल्यास शांती व धनलाभ होतो. नंबर आठ, शालिग्राम. श्री विष्णूचे रूप. घरात लक्ष्मी मातेचा स्थायिक निवास व्हावा म्हणून शालिग्राम पूजन अत्यावश्यक. नंबर नऊ, आचमनासाठी तांब्याचा लोटा. तुळशीच्या पानासह जल ठेवलेला लोटा ठेवावा. याने पूजेचे दुप्पट फळ मिळते. तर मित्रांनो, देवघरात या चुकांपासून वाचल्यास निश्चितच महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. घरात शांती, सुख, धन आणि समृद्धी वाढेल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय लक्ष्मी माता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन माहितीसह पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.